नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. अरे बापरे! काहीतरी मस्त बनणार आहे. एवढी तयारी झाली आहे एखाद्या पदार्थाची.
हा तवा दिसतोय ना?
हो.
25 रुपये भाड्याने तवा आणलाय, 25 रुपये वसूल झाले पाहिजेत.
<laughs>
ओळख बरं काय करतोय?
तवा पुलाव?
करेक्ट. पण जर आपल्या स्टाईल मध्ये सांगूयात का?
नक्की.
ठेल्यावर मिळतो तसा गरमागरम तवा पुलाव होईल एकदम भारी.
चला तर मग करूयात.
घरच्या घरी. आज आपण छान असा गरमागरम ठेल्यावर मिळतो तसा तवा पुलाव करणार आहोत. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक ग्लासभर तांदूळ घेतलेले आहेत आणि मापाने 250 ग्रॅम तांदूळ होतात ते. तर आपण काय केलेलं आहे, हा जो तांदूळ आहे हा मी एक तासभर पाण्यात भिजवून ठेवला. त्याच्यानंतर छान गॅसवरती पाणी ठेवून त्याला उकळी येऊ दिलं. चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ घालून बॉईल करून घ्यायचा आणि चाळणीत काढून घ्यायचा, म्हणजे छान असे लांब दाणे होतील त्याचे आणि आपला भातही छान मोकळा होईल. बरं, तवा पुलावचा आणखीन एक सिक्रेट पदार्थ जो ना ठेल्यावाला सहसा सांगत नाही, पण आम्ही काय केलं, जाऊन बसलो तिथे आणि त्याला विचारून घेतलं, ती म्हणजे ही सिक्रेट चटणी. पण ती कशी करायची, तर त्यासाठी आपण काय केलं, हे जी बेडगी मिरची आहे त्या 7-8 बेडगी मिरची मी रात्रभर भिजत घातल्या. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, असं सगळं सकाळी त्याला वाटून घेतलं आणि छान अशी आपली चटणी तयार झाली. आपला तवा जो आहे तो मस्त गरम झालाय. अमृता तेल दे. आपण थोडं तेल घालणार आहोत त्यात आणि थोडं बटरही घालणार आहोत. फक्त बटरनी काय होतं ना, बटर जळतं, म्हणून बटर जळायला नाही पाहिजे, म्हणून थोडंसं तेल आणि बटर असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि बटरची छान टेस्ट येते तवा पुलावला.
हो, बटर आपलं मेल्ट झालंय. आपण घालणार आहोत जिरे. जिरं भाजलं गेलं की आपण एक मध्यम आकाराच्या कांद्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत, आपण ते घालणार आहोत. आपला कांदा थोडासा झालेला आहे. आपण काय करणार आहोत, एक 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं ह्याची मी पेस्ट करून घेतली आहे, आपण ते घालणार आहोत. बरं, आपला कांदा लसूण अद्रकची पेस्ट छान भाजून झालेली आहे. आपण त्यामध्ये भाज्या घालणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे बीन्स घेतलेले आहेत, छोट्या वाटीनी अर्धा वाटी बीन्स घेतले आहेत, ते आपण घालूयात. अर्धा वाटी पत्तागोबी ती आपण घालणार आहोत. अर्धा वाटी मटर ते घालणार आहोत. त्यानंतर 1.5 टोमॅटो बारीक कापून घेतलाय तो घालणार आहोत.
आपल्या भाज्या आपण थोडं 1 मिनिट परतून घेतल्या आहे. आपण काय करणार आहोत, एक शिमला मिरची अर्धी वाटी मी घेतली आहे. शिमला मिरची थोडीशी नंतर घालायची, त्याचा जो क्रंचीनेस आहे तो राहिला पाहिजे आणि ती अशी गिलगिल नाही झाली पाहिजे. अर्धा वाटी शिमला मिरची आहे. एक छोटा बटाटा मध्यम आकाराचा आपण त्याला बॉईल करून घेतलाय आणि त्याचे काप केले आहेत, तो आपण घालणार आहोत.
कलर्स किती छान दिसतात मनीषा, टोमॅटोचा लाल, हिरवा.
आता काय करूयात, सगळ्या भाज्या मस्त तव्यावरती परतून घेणार आहोत आपण.
मला आता कळतंय मनीषा तू का 25 रुपये भाडं दिलंयस, कारण की तो एक तवा पुलावचा फील येतोय हे सगळं बघून.
आपल्या ज्या भाज्या आहेत आपण त्या छान परतून घेतल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, थोडंसं बटर घालूया आणि आपला जो सिक्रेट पदार्थ होता ती म्हणजे ही चटणी, ती आपण 2 चमचे ती चटणी घालणार आहोत.
मनीषा, म्हणजे तू ठरवलंयस का आज त्या ठेलेवाल्यासारखाच तवा पुलाव आपल्याला करायचा आहे?
हो, तशी चव मी तुला खाऊ घालणारच. काय करूया, थोडीशी चटणी बटरवरती परतून घेणार आहोत, म्हणजे लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आपली चटणी जी आहे ती परतून झालेली आहे. आता आपण ह्याच्यात सुके मसाले ऍड करणार आहोत. त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी इथे मी हाफ टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि सगळे ठेलेवाले वापरतात तो म्हणजे 1 चमचा पावभाजी मसाला. आता काय करूयात, सगळं छान मिक्स करून घेऊयात. आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. बरं, भात बॉईल करताना आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ बेतानी घाला आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत आपण.
खूप छान अरोमा येतोय यार मनीषा ह्या भाज्यांचा. असं वाटतंय खरंच कुठेतरी पावभाजीच्या ठेल्यावर उभे आहोत आपण आणि आता आपण तवा पुलाव खाणार आहोत.
आता आपण काय करणार आहोत, आपला जो भात आहे तो ह्यात मिक्स करणार आहोत. मोस्टली ना अमृता तवा पुलावसाठी सेला बासमती वापरतात, पण नसेलही ना तुमच्याकडे जो बासमती आहे तुम्ही तो वापरा.
हो हो.
आपला तवा पुलाव छान झालेला आहे. आता आपण काय करूयात, मस्त हिरवीगार कोथिंबीर त्याच्यावरती घालूया आणि आपल्या अमृताला खायला देऊया.
<laughs> आमच्या मनीषाने ठरवलं की पावभाजीच्या गाड्यावर जाऊन तसाच तवा पुलाव शिकायचा आहे आणि तो करायचा आहे. त्यासाठी त्या दादाला पकडून ती रेसिपी विचारून घरी ट्राय करून मग आज आम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. आणि चव म्हणाल तर मी जस्टच चाखली आहे, भन्नाट झालाय.
अमृता, भन्नाट तर होणारच. आपल्या प्रेक्षकांना छान छान पदार्थ दाखवायचे असतील तर तेवढी मेहनत आपल्याला घ्यावीच लागेल आणि त्यामुळेच ते आपल्या चॅनलला लाईक करतील, शेअर करतील आणि सबस्क्राईब करतील. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.
Kitchen Queens.